पाथर्डी तालुक्यातील राघो हिवरे येथील स्वस्त धान्य दुकानदाराकडून गावातील ग्रामस्थांना गहू, तांदूळ एकत्र केलेलं भेसळयुक्त धान्य वाटप करण्यात आल्याने येथील ग्रामस्थांनी स्वस्त धान्य दुकानदाराला चांगलंच धारेवर धरलंय. राघो हिवरे येथील स्वस्त धान्य दुकानदार धान्य घेतल्यानंतर अधिकृत पावती देत नाहीत, त्यामुळे एका कुटुंबाला किती धान्य शासनाकडून मिळतं याचा देखील हिशोब लागत नाहीये. त्याचबरोबर अतिशय निकृष्ट गहू आणि तांदूळ तेही भेसळयुक्त असलेले ग्रामस्थांच्या माथी मारले जात असल्याने राघो हिवरे येथील अनेक ग्रामस्थ सकाळी स्वस्त धान्य दुकान सुरू असताना त्या ठिकाणी जाऊन भेसळयुक्त गहू तांदूळ वाटप सुरू असल्याचा भांडाफोड करत निकृष्ट गहू तांदूळ ग्रामस्थांना देणाऱ्या दुकानदारावर कारवाई करण्याची मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. अतिशय निकृष्ट धान्य ग्रामस्थांना देऊन त्यांच्या जीवाशी खेळण्याचे काम दुकानदारांकडून सुरू असून या संदर्भात सखोल चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी येथील ग्रामस्थांनी केली आहे. या स्वस्त धान्य दुकानदाराविरोधात लेखी निवेदन देऊन तक्रार करणार असल्याचे गावचे उपसरपंच गोरक्षनाथ लबडे, प्रवीण जाधव, सचिन होंडे, युवा नेते दिलीप कुरे, माजी सरपंच नानाभाऊ दगडखैर, चंद्रभागा दहिफळे, संजय वांढेकर, भरत मुरलीधर, नितीन दहिफळे, किशोर गोरे, भीमराज कुरे, अमित कराळे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी केली आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
माझं नाव गोरक्षनाथ शंकर लबडे, उपसरपंच राघो हिवरे. हे धान्य दुकानदाराचं जे हे मनमानी पद्धतीचा कारभार चालला, हे असं मिक्स धान्य त्यो लोकांना देतो, ते बी अर्धच देतो. कोणाला ई पॉस मशीनमधून पावतीसुद्धा देत नाही. पावती जर एखाद्याने मागितली तर त्याला दमबाटी दमदाटी करतो आणि हे असल्या प्रकारचं धान्य देतो. पावती न दिल्यामुळं लोकाला समजतच नाही आपलं धान्य किती आहे आणि काय आहे. आणि हे निमच निमच धान्य देतो लोकाला आणि दमबाजी करून बाकीचं धान्य त्याच्या पद्धतीने विल्हेवाट लावतो.
माझं नाव शरद छगन कासार. सकाळी मी स्वस्त धान्य न्यायला आलो इथं, तर यांनी मला गव्हात तांदूळ आणि तांदळात गहू झाडलेलं सगळं मा सामान, त्या गहू तांदूळ कुपन दिलं. बोलायला गेलो दुसऱ्या कट्ट्यातलं ते तर म्हणला की घ्यायची तर घे, नाही तर भाऊ बाहेर निघ, बाहेर निघ म्हटला. मग त्याच्या मनमानीनेच चाललेलं आहे. मी तसंच घेऊन गावात गेलो, सरपंचाला तर यांना दाखिलं आणि त्यांना घेऊन आलो इथं.
मी नाना भाऊ केरू दगडखैर. आज राघो हिवरे गावात रेशन दुकानदारांनी दोन्ही मिक्स केलेला गहू वाटप केला लाभार्थ्याला आणि तो आता आम्ही तहसीलला घेऊन येऊ राहिलो.